नमस्कार मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एकच की निळकंठ फुले म्हणजे तुमचे आमचे सर्वांचे लाडके निळूभाऊ फुले, ज्यांना आपण फक्त एका शब्दानेच ओळखतो, बाई वाड्यावर या. बाई वाड्यावर या शब्दावर त्यांच्या कन्या गार्गी फुले यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यामुळे बहुधा लोक बाई वाड्यावर हा शब्द टाळतात बोलायचं. आता बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवर हा शब्द दिसत नाही, पण तो विषय नाही आपला विषय आजचा आहे फक्त निळकंठ फुले यांच्याबद्दल आहे. त्याच्याबद्दल एकच किस्सा सांगतो की निळकंठ फुले हा माणूस कसा आहे, म्हणजे हे व्यक्ती कसे आहेत. मित्रांनो, 2003चा किस्सा आहे असं मी ऐकलंय. 2003 साली असा किस्सा घडला होता की 2003चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा निळकंठ फुले यांना द्यायचा हा गव्हर्नमेंटचा निर्णय होता. म्हणजे त्यावेळेसचे आपले मुख्यमंत्री Vilasrav deshmukh यांची इच्छा होती की हा पुरस्कार या वर्षीचा 2003चा निळकंठ फुले म्हणजे आपले निळूभाऊंना द्यावा. त्यावेळेस निळूभाऊंना त्यांनी फोन केला, Vilasrav deshmukh यांच्या टीमनी किंवा त्यांनी केला. त्यावेळेस निळकंठ फुले यांचं उत्तर काय होतं मित्रांनो, त्यांनी तो पुरस्कार नाकारला. म्हटले मी काही समाजसेवक नाही, मी सिनेमात काम करतो, मी एक व्यावसायिक कलाकार आहे, माझी रगड पैसा घेतो, खूप पैसे घेतो आणि मी काम करतो, मला पुरस्कार द्यावा असं माझं कार्य काही नाही, म्हणून हा पुरस्कार मला तुम्ही देऊ नका, एखाद्या चांगल्या व्यक्तीला हा पुरस्कार द्या, त्यांना म्हणजे ज्यांनी खरंच समाजासाठी काम केले, या देशासाठी काम केले, या राज्यासाठी काम केले, अशा व्यक्तीला हा पुरस्कार द्या. त्यांनी त्यावेळेस नावं ठरवली होती की हा पुरस्कार तुम्ही डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांना द्यावा, कारण की हे चांगले आरोग्यात काम करतायत, सामाजिक कार्य त्यांचं खूप मोठं आहे, त्यांना हा पुरस्कार द्यावा असं त्यांनी Vilasrav deshmukh यांना त्यावेळेचे मुख्यमंत्र्यांना सांगितलं. आणि नंतर काही दिवसांनी त्यांना कळलं की निळू फुले यांना हा पुरस्कार अभय बंग आणि राणी बंग यांना देण्यात आलेला आहे. ही गोष्ट मित्रांनो निळूभाऊंच्या बाबतीत घडली. आणि इथे आणखीन एक गोष्ट सांगण्याचं मला खूप बरं वाटेल की ही गोष्ट ज्यावेळेस निळू फुलेंनी Vilasrav deshmukh यांना सांगितली की हा पुरस्कार त्यांना द्यावा, त्यावेळेस Vilasrav deshmukh यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे मित्रांनो. त्यावेळेस त्यांनी निळूभाऊंचं ऐकलं आणि हा पुरस्कार एक चांगलं काम करणाऱ्या चांगल्या व्यक्तीच्या हातात केला. आणि खूप चांगले हे व्यक्ती होते निळूभाऊ फुले. त्यांचं काम सामाजिक काम आहे, पण ते असं बोलत नाही. आहे बरीच कामं त्यांची, त्यांच्या कामावर तर आपण एक पुढे जाऊन एक खास व्हिडिओ बनवणार आहोत, पण आत्ता तो व्हिडिओ बनवणार नाही आहे. फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की निळूभाऊ हा माणूस कसा होता आणि काय होता. आपण त्यांना फक्त नकारात्मक भूमिकेत पाहिलं आणि ती त्यांची कॅरेक्टर आपण लक्षात ठेवलं आणि आजही त्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्याकडे बघतो. पण ही त्यांच्या कामाची पावती आहे आणि खूप चांगलं त्यांचं काम आहे आणि आम्हाला खूप बरं वाटतं की आम्ही अशा व्यक्तींची कामं बघत बघत मोठे झालो आणि छान आहे. लोक पुरस्कारासाठी हपपले असतात, पण पुरस्कार सोडून देणारे व्यक्ती औरच. चला तर मित्रांनो, परत भेटूया अशाच एका छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि आपल्या कॉमिक व्हिडिओ असे आहेतच. हा व्हिडिओ आता इथं संपवतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या द मराठी भोंगा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.